फैशन व लाइफस्टाइल एक्झिबिशनचा हा सहा एडिशन होता. त्याच्यात पंच्याहत्तर स्टॉल असून भारतातून विविध ठिकाणाहून स्टॉल आलेले उपलब्ध होते आणि खूप सुंदर असे स्टॉल याच्यात होते. कपड्यांपासून ज्वेलरी, चप्पल, खाण्यापिण्याचे विविध असे स्टॉल यात होते. खासकर अरहम ऊर्जा हा स्टॉल जीवनात शांती कशी मिळवावी असा एक आगळावेगळा स्टॉल यांच्या एक्झिबिशनमध्ये होता. Doctor Raj Nagarkar, Manavata hospital cancer special, doctor Seematai Tajne नगरसेविका व सोबत हेमलताताई पाटील डॉक्टर व नगरसेविका चीफ गेस्ट म्हणून या कार्यक्रमाला लाभले होते. यावेळी पेहरावा ग्रुपने डॉक्टर स्पेशल असा एक्झिबिशन आयोजित केला होता, ज्याच्यात गेस्ट ऑफ ऑनर सगळे लेडीज डॉक्टर होते. कारण एप्रिल महिन्यात सात एप्रिल वर्ल्ड हेल्थ डे म्हणून साजरा केला जातो. त्यानिमित्ताने वर्ल्ड हेल्थ महिना म्हणून त्यांनी डॉक्टर स्पेशल असा हा इव्हेंट साजरा केला. त्यात प्रत्येक डॉक्टरांचे सत्कार केले गेले. डॉक्टरांना सीमा सिंगानिया फॅक्टरी आउटलेट यांच्याकडून लॅवी ब्रँडेड पर्सेस देण्यात आली. निलेश जाजू यांच्याकडून वन प्लस वन साबण व डिशवॉशर देण्यात आले. स्वराली देवळीकर यांच्याकडून स्टन डायमंड कानातले देण्यात आले. कालिका स्टील जालना यांनी पेहरावाचा मेन गेट स्पॉन्सर केला व सेल्फी पॉईंट हा नवकार यांनी स्पॉन्सर केला. पहरावा टीमने चार पार्टनर प्रभू मुंदडा, कृष्णा अग्रवाल, रुची चांद, रोशनी राठी या जीवतोड मेहनत करून नेहमी असा छानसा एक्झिबिशन आयोजित करतात व दरवेळेस त्यांचे वेगवेगळे डिग्निटरीज गेस्ट ऑफ ऑनर म्हणून असतात. हा खासकर नाशिककरांसाठी प्लॅटफॉर्म त्यांनी उपलब्ध करून दिला आहे, ज्याच्यातून नाशिकमधल्या महिलांना त्यांच्या रोजगारासाठी निधी उपलब्ध होईल असा त्यांचा प्रयत्न असतो. यावेळेस त्यांना ड्रेस स्पॉन्सर म्हणून मुक्ता गायकवाड, रेंट अ वॉर्डरोब आणि makeup sponsor Lalita Patole, S L makeup studio यांनी करून दिला व स्नेहा शाह यांनी केक स्पॉन्सर केला. दरवेळेस नवनवीन स्पॉन्सर व नवनवीन एक्झिब्युटर यांच्यासोबत जुळतात. त्यांनी नाशकात पाच व संगमनेर येथे एक असे एक्झिबिशन घेतले आहे. पुढेही असे विविध एक्झिबिशन विविध ठिकाणी घेण्याचे त्यांचे विचार आहेत, अशी माहिती ऑर्गनायझर प्रभा मुंदडा यांनी दिली.
पहरावा ये नासिक के लिए बहुत अच्छी एक्टिविटी है. स्पेशली जब हम टायर टू सिटीज़ में रहते हैं तो हम लोगों को वो एक सारा कलेक्शन एक ही जगह पे देखने को मिलता है. That is very good और collection is unique. Thank you Prabha ma'am, thank you.
Message KIA था तो मैं बहुत जाती नहीं हूँ एग्जीबिशन में, बट आपने बोला इसलिए आई. अच्छा है सारे सब, मैंने सब स्टॉल्स विजिट किए, बहुत अच्छा लगा. और अ, मैंने कुर्तीज़ खरीदी, जबकि मैं बहुत, I am not a shopping person. Yes, मेरे हिसाब से सिंपल वाइट कुर्ती, अच्छा स्टॉल है वहाँ खादी का. I have got that.
She is very energetic and uh, very passionate for doing all this work. Thank you sir. इनको मैं नहीं जानती, इनको पहचान.
आपका पहरावा ठीक नहीं है.
ये बहुत अच्छा है. सबको बहुत बहुत कॉन्ग्रेचुलेशन, बहुत अच्छा है. मैंने मेरे बहुत सारे फ्रेंड्स को भी अ, ये भेजा था कि है करके एग्जीबिशन, तो वो जैसे वैसे आएंगे तो नहीं पता.
Thank you, thank you so much.
Most important tip अभी के लिए, तो सिप्स ऑफ वाटर जितना हो सकता है पीजिए एंड um, ज़्यादा नहीं खाइए, because सुबह से I understand कि बहुत ज़्यादा आप लोगों का भाग दौड़ चल रहा है, एग्जॉशन चल रहा है, तो पानी बहुत ज़्यादा इम्पोर्टेंट है. So please do take care about this. <laughs> Thank you so.
Nashik Lokshahi news bureau report, Nashik.